नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये 625 जागांसाठी या ठिकाणी सरकारी नोकर भरतीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. यामध्ये गट क मधील सर्व जागा आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यासाठी कनिष्ठ लिपिक असेल, मल्टीटास्किंग स्टाफ असेल किंवा ट्रेड्समन मेट या पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. कमीत कमी 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. पे स्केल या ठिकाणी 5200 ते 20,200 हा मिळत आहे. ग्रेड पे वेगळा राहणार आहे पदानुसार, ज्याबाबतची माहिती सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सर्व पदे गट क मधले आहेत. अर्ज करण्यासाठी कुणालाही फी घेतलेली नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ॲटलीस्ट अर्ज करून ठेवणे महत्त्वाचं आहे, त्यानंतर तुम्ही विचार करू शकता त्यासाठी प्रिपरेशन करायचे की नाही ते. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs या नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याच्या अगोदर बघा आपण काही महत्त्वाचे मुद्दे जसे की आपण इतर भरतींसाठी पाहिलेले आहेत ते या भरतीचे पाहणार आहोत, ज्यामध्ये एकूण जागा बघू शकता 625 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. पात्रता 10वी उत्तीर्ण कमीत कमी असाल तरी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी या ठिकाणी. त्यानंतर नोकरी ठिकाण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळत आहे, ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला आणखीन एक म्हणता येईल. तुमचं इनिशियल जे जॉब लोकेशन असणार आहे ते तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार ऑलरेडी सांगितल्याप्रमाणे 5200 ते 20,200 गट क मधला जो पे स्केल आहे त्यानुसार या ठिकाणी मिळत आहे. नोकरी कायमस्वरूपी तुमची राहणार आहे, परमनंट तुमचा जॉब राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी कोणालाही त्यांनी फी आकारलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. हे सर्व पॉझिटिव्ह मुद्दे आहेत, या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Director General of Electronics and Mechanical Engineers Indian Army, थोडक्यात इंडियन आर्मीच्या अंडर येणाऱ्या Director General of Electronics and Mechanical Engineers यांच्या डिपार्टमेंटमार्फत किंवा in the corps of Electronics and Mechanical Engineer या डिपार्टमेंटमध्ये ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये ग्रुप सी मधील पदे या ठिकाणी भरली जात आहेत. आता या ठिकाणी जर बघितला तर त्यांनी सांगितलं की applications are invited for direct recruitment of Indian nationals for under mention post, ज्यामध्ये विविध पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. आता 625 जागा ज्या आहेत त्या ऑल ओव्हर इंडिया मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. मात्र ज्या महाराष्ट्रामध्ये जागा आहेत त्याबाबतचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघूया आपण कोणकोणत्या जागा आहेत महाराष्ट्रामध्ये. पहिलं तर तुम्ही बघू शकता कमांडंट जो ॲड्रेस आहे त्या ठिकाणी पुणे या ठिकाणी कमांडंट आर्मी बेस वर्कशॉपचा, त्यामध्ये तुम्ही बघू शकता lower unit clerk, fireman, vehicle mechanic, fitter, machinist, tin and coppersmith आणि ट्रेड्समॅन मेटच्या विविध जागा भरल्या जात आहेत. भरपूर जागा आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता ट्रेड्समॅन मेटच्या तर 116 जागा या फक्त पुणे या ठिकाणी लोकेशनला दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला पाहायला मिळत आहेत. हा ॲड्रेस फार महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण तुम्हाला ऑफलाईन अर्ज या दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे जर तुम्ही या ठिकाणी इंटरेस्टेड असाल अर्ज करण्यासाठी. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
दुसरं जे लोकेशन आहे महाराष्ट्रामध्ये ते तुम्ही बघू शकता, कमांडर इंजिनिअरिंग स्टॅटिक वर्कशॉप जे खडकी पुणे या ठिकाणी आहे. यामध्ये सुद्धा इंजिनियर इक्विपमेंट मेकॅनिकची एक जागा भरली जात आहे. या व्यतिरिक्त देवळी नाशिक या ठिकाणी मित्रांनो विविध पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये व्हेकल मेकॅनिक त्यांचं fitter, tradesman mate, cook, washerman, barber, multitasking staff, armament mechanic आणि स्टोअर किपरच्या जागा आहेत. यासाठी सुद्धा तुम्ही जर नाशिकमध्ये तुम्हाला नोकरी हवी असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त जर बघितला मित्रांनो तर तुम्हाला अहमदनगर या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जॉब करण्याची संधी आहे, ज्यामध्ये LDC, cook, washerman, fireman, barber, multitasking स्टाफच्या 10 जागा आहेत. फक्त 10वी पासवर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. फार महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो, त्यामुळे सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी प्रयत्न करू शकतील. Vehicle mechanic, tin and copper smith याच्या सुद्धा जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. आणखीन एक जॉब लोकेशन जर तुम्हाला जर हवा असेल इतर स्टेटमध्ये तर तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा अर्ज करू शकता. मात्र मी म्हणेन की तुम्ही फोकस करणे आवश्यक आहे महाराष्ट्रातील पदांसाठी, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जॉब लोकेशन मिळू शकतं. या व्यतिरिक्त गुजरात असेल, वेस्ट बेंगाल असेल, दिल्ली या ठिकाणी सुद्धा किंवा MP मध्ये सुद्धा जॉब लोकेशन तुमचे राहणार आहेत. जर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी करावी लागेल. महाराष्ट्रामध्ये तुम्ही अर्ज करून त्या ठिकाणी अर्ज मित्रांनो नोकरी करू शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी एलिजिबिलिटी क्रायटेरिया, फार्मासिस्ट पदासाठी 12वी उत्तीर्ण प्लस 2 इयर्स डिप्लोमा फार्मसीमधला, electrician power, telecom mechanic यासाठी 10वी 10+2 प्लस ITI या ठिकाणी ऑर आर्म फोर्सेसचा जो काही कोर्स असेल तो असेल तर अर्ज करू शकता. मी शॉर्टमध्ये क्वालिफिकेशन सांगत आहे, डिटेलमध्ये तुम्ही Notification मध्ये पाहू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. इंजिनिअरिंग इक्विपमेंट मेकॅनिकसाठी 10+2 plus ITI or BSc with physics वगैरे असेल, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स तर अर्ज करू शकता. व्हेकल मेकॅनिक्सला 12वी उत्तीर्ण आणि ITI असणे आवश्यक आहे. आर्मनंटला अगेन 12वी उत्तीर्ण प्लस ITI असेल तर अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त draftsman grade 2 matric or equivalent 3 year diploma किंवा 2 इयर्स डिप्लोमा आणि 3 इयर्स एक्सपिरियन्स. स्टेनोसाठी 12वी उत्तीर्ण आणि स्किल टेस्ट नॉर्म असणे आवश्यक आहे. मशिनिस्टसाठी ITI or arm फोर्सेसचा जो कोर्स असेल तो झालेला असेल तर अर्ज करू शकता. Fitter, tinsmith, upholsterer, moulder, welder ITI पदे जे आहेत ITI related त्या सर्व पदांसाठी ITI respective ट्रेडमध्ये असणे आवश्यक आहे अर्ज या ठिकाणी करण्यासाठी. या व्यतिरिक्त स्टोअर किपरला 12वी उत्तीर्ण फक्त असाल तरी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. क्लर्कच्या अनेक जागा आहेत, त्यासाठी 12वी उत्तीर्ण आणि टायपिंग तुमचं पाहिजे एक तर 30 वर्ड्स पर मिनिट हिंदीचं किंवा 35 वर्ड्स मिनिट कॉम्प्युटरचं, कोणतंही एक असेल तर अर्ज करू शकता. ड्रायव्हर पदासाठी 10वी उत्तीर्ण, हेवी लायसन आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. फायर इंजिन ड्रायव्हरला 10वी उत्तीर्ण, must have at least 3 years experience आणि मस्ट बी फिजिकली फिट असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त फायरमनसाठी सुद्धा सेमच क्वालिफिकेशन आहे. कुकला 10वी उत्तीर्ण, must have knowledge of Indian cooking. Tradesman मेटला 10वी उत्तीर्ण हा क्रायटेरिया आहे, मात्र या व्यतिरिक्त जे फिजिकल क्वालिफिकेशन मागितलं आहे ते तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. बार्बरसाठी 10वी उत्तीर्ण आणि बार्बरिंग ट्रेडमध्ये प्रोफिशियन्सी पाहिजे. वॉशरमनसाठी 10वी उत्तीर्ण आणि must be able to wash military civilian clothes असंही त्यांनी म्हणलेलं आहे. मल्टीटास्किंग स्टाफ ज्याच्या अहमदनगर येथे भरपूर जागा आहेत त्यासाठी 10वी पास असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त दुसरा क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. डिझायरेबल असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी फक्त 10th पासवर तुम्ही मल्टीटास्किंग स्टाफसाठी पदासाठी अर्ज करू शकता.
सो ओव्हरऑल मी शॉर्टमध्ये क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे, डिटेलमध्ये तुम्ही आणखी माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. आता पे स्केल जर बघितला तर सर्व पदांसाठी तुम्हाला 5200 20,200 बेसिक पे राहील. मात्र या ठिकाणी ग्रेड पे जो आहे तो प्रत्येक पदासाठी चेंज होत आहे, तोही तुम्ही पाहू शकता. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी 18 ते 25 वर्ष राहील, तर फायर इंजिन ड्रायव्हर पदासाठी फक्त 18 ते 30 वर्ष राहणार आहे. ज्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, ओबीसीला 3 वर्ष, अपंगांना 10 प्लस 15 प्लस 13 वर्ष एज रिलॅक्सेशन, एक्स सर्व्हिसमॅनला एज रिलॅक्सेशन, डिपार्टमेंटल कॅन्डिडेटसुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचे एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. आता यासाठी एक्झामिनेशन जे असणार आहे त्यामध्ये मित्रांनो तुमचे ऑब्जेक्टिव्ह टाईप 150 मार्कांची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सुद्धा राहणार आहे. इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुमचा पेपर या ठिकाणी होईल. जर तुम्ही महाराष्ट्रामधून पुणे, नाशिक किंवा अहमदनगर या ठिकाणी अप्लाय करणार असाल तर तुमचं एक्झाम सेंटर हे गुजरात या ठिकाणी मित्रांनो राहणार आहे. हे फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागेल. नोकरी ठिकाण जरी तुमचं महाराष्ट्रामध्ये असलं तर एक्झाम सेंटर हे महाराष्ट्राच्या बाहेर आहे, गुजरात या ठिकाणी तुम्हाला याची एक्झाम द्यावी लागणार आहे. यासाठी मित्रांनो Application फी नाही आहे, मात्र अर्ज करण्यासाठी तुम्हाला फॉर्मॅट ऑलरेडी Notification मध्ये दिलेला आहे, तो फिलअप करायचा आहे. त्याबरोबर जे काही डॉक्युमेंट्स असतील ते जोडून तुम्हाला एनव्हलपमध्ये ते सेंड करायचे आहेत रिस्पेक्टिव्ह ज्या ठिकाणी अप्लाय करणार आहे त्या ठिकाणी. आणि ज्या ॲप्लिकेशनवर तुम्हाला लिहायचं आहे की कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात. लक्षात घ्या, candidates are allowed to apply only for one trade at one location. कोणत्याही एका लोकेशनला एकाच पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, दुसऱ्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार असाल तर दुसऱ्या लोकेशनला ट्राय करू शकाल. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. 20 ते 21 दिवसामध्ये अर्ज त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. मेक शुअर की तुम्ही लवकरात लवकर यासाठी अर्ज पाठवून द्याल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.